महाराष्ट्रातील प्रत्येक घटनेवर असणार आहे आमची नजर. शेती, राजकीय, सामाजिक, क्रीडा, मनोरंजन आणि बरच काही. तुम्ही पाहताय शिवगर्जना न्यूज, आवाज सर्वसामान्य जनतेचा.
बांगलादेशात हिंदूंवर झालेल्या अन्यायाविरोधात कोलाड आंबेवाडी नाक्यावर सकल हिंदू समाजाच्या वतीने निषेध. बांगलादेशामध्ये हिंदूंवर झालेल्या अत्याचाराविरुद्ध सकल हिंदू समाज कोलाड पंचक्रोशी मार्फत कोलाड आंबेवाडी नाक्यावर शुक्रवारी जाहीर निषेध करण्यात आला. बांगलादेशात हिंदू समाजावर होणारे अत्याचार, हिंदूंची घरे, दुकाने जाळणे, दीपू चंद्रदास या हिंदू तरुणाची कट्टरतावाद्यांनी केलेली निर्घृण हत्या या घटनांच्या निषेधार्थ सकल हिंदू समाज कोलाड पंचक्रोशी मार्फत सरकारला कोलाड पोलीस स्टेशन मार्फत निवेदन देण्यात आले. तर सदरच्या या घटना रोखण्यासाठी राजकीय हस्तक्षेप आणि आंतरराष्ट्रीय दबाव टाकण्यात यावा अशी मागणी निवेदनातून करण्यात आली आहे. बांगलादेशात सातत्याने होणारा हिंदू विरोधी हिंसाचार थांबवण्यासाठी भारत सरकारने आता ठोस पावले उचलणं गरजेचं असून सरकारने त्यावर त्वरित अंमलबजावणी करावी. बांगलादेशावर तात्काळ आर्थिक, व्यापारिक आणि राजनैतिक निर्बंध घालावेत. बांगलादेशमधील कट्टरतावादी गटाविरुद्ध कठोर आंतरराष्ट्रीय कारवाई करण्यात यावी अशी आग्रही मागणी हिंदू समाजाची असून भारताने जागतिक स्तरावर दबाव आणून बांगलादेशात हिंदूंचं रक्षण करावे. बांगलादेशात सातत्याने होणारा हिंदूविरोधी हिंसाचार थांबवण्यासाठी भारत सरकारने आता ठोस पावलं उचलणं गरजेचं असल्याचं दिलेल्या निवेदनात म्हटलंय. रोहा तालुक्यातील कोलाड आंबेवाडी नाक्यावरील द ग तटकरे चौकात बांगलादेशात हिंदूंवर झालेल्या अन्यायाचा निषेध केला. यावेळी कोलाड विभागातील तसेच पंचक्रोशीतील असंख्य सकल हिंदू समाजाच्या वतीने निषेध करत कोलाड विभागीय पोलीस निरीक्षक नितीन मोहिते यांना निवेदन दिले.
कळत न कळत का होईना, हा आपल्या दृष्टीने अतिशय भयान भयंकर आहे. खरं तर एक कुटुंबातला एक तरुण या ठिकाणी गेला हे न मानता कदाचित आमच्यात अंगावरील अर्थात आमच्या हाताबोटातलं एक बोट तुटलं असं म्हणायला काही हरकत नाही. वास्तविक पाहता या हिंदुत्वावर आघात होणं म्हणजे या आपल्या या हिंदू देशावर हे एक प्रकारचं येणारं संकटच म्हणावं लागेल. आणि यासाठी काळाची गरज आहे की आपण सगळ्यांनी सक्षम झालं पाहिजे. नवे नवे आपल्या धर्मजागृतीचा नियमन करताना मी वारंवार या गोष्टीचा उल्लेख करतो की आपण हिंदू आहोत आणि हिंदुत्वाची ही जाणीव आपल्याला प्रत्येकाला असावी. यासाठी असणारे ज्या प्रामुख्याने असणाऱ्या गोष्टी जे तुमच्या आणि माझ्याजवळ सातत्याने असणं गरजेचं आहे. उदाहरणार्थ शेंडी असेल, आपले वस्त्र अलंकार असतील, नवे आपले केशभूषा वेशभूषा, इतकंच नाही तर कपाळाला गंध तरी आपल्या या हिंदुत्वाच्या नित्य नित्यनियमाप्रमाणे असणं अत्यावश्यक आहे. या नियमानं तरी कमीत कमी आम्ही आमचे हिंदुत्व आपले जागे आहोत हे तरी आपल्याला निश्चिततेने कळेल. आज आपल्याला येणारं हे संकट जर आपल्याला टाळायचं असेल तर आतापासूनच आपल्याला पूर्ण तयारी करायला लागे लागेल. आज आपण जे बांगलादेशी असतील किंवा इतर परप्रांतीय आपण त्याचा उल्लेख करतो की यांच्याकडून कोणतीही व्यवस्था, कोणतीही मदत, कोणतेही सहकार्य आपण न घेता त्यापासून अलिप्त राहिलं पाहिजे, त्यांच्यापासून वेगळं राहिलं पाहिजे. आपली ही एकाग्रता, एक जाणीव आपण त्यांना करून देणं अत्यावश्यक आहे. आज या ठिकाणी आपण सगळेजण खऱ्या अर्थाने मला असं वाटलं असेल किंवा वाटलं होतं की खूप जमाव या ठिकाणी उभा असेल, परंतु आपल्याला थोडं त्याबद्दल सुद्धा मला शंका घेण्यासारखं आहे की खरंच आम्ही हिंदू आहोत का? आम्हाला अजूनही कशाची भीती वाटते का? आज आम्हाला सगळं संरक्षणही असताना सुद्धा आमच्याच घरात आमच्या समोर एकत्र उभं राहण्यामध्ये सुद्धा आम्हाला शंका निर्माण होते. ही लांछनास्पद गोष्ट आहे. याच ठिकाणी मी या झालेल्या आघाताचा जाहीर निषेध करतो आणि मी सरकारी यंत्रणाला एक विनंती करतो की आता प्रतिशोध घेण्यामध्ये आपण सक्षम आहात. हे व्हायरल होणारे जे व्हिडिओज आहेत, ह्या होणारे हे जे अत्याचार बोललं जातं, जे आपल्या समोर चेतावणी दिली जाते आणि लहान लहान मुलांवर केलेले त्यांचे संस्कारही आपल्याला कुठेतरी पुन्हा एकदा आपल्या या अमानुष कृत्याकडे होणाऱ्या या परिणामाला सामोरं जावं लागतं. कमीत कमी येणारे व्हायरल व्हिडिओज जर असतील तर ते सुद्धा कुठून येत आहेत, ते एवढे जाहीरपणे आमच्या मंत्र्यांसंदर्भात कसे बोलू शकतात, आमच्या हिंदुत्वाबद्दल कसे बोलू शकतात, नवे नवे आमच्या भारत देशाबद्दल कसे बोलू शकतात. कदाचित अशा या व्हिडिओ होणाऱ्या व्हायरल त्यांचे जे नंबर्स आहेत ते त्याचं टिपण करावं, त्यांचा प्रतिशोध घ्यावा आणि त्यांच्यावर कठोर अशी शिक्षा त्यांना करण्यात यावी अशी मी या ठिकाणी विनंती करतो. उपस्थित असलेल्या सगळ्यांच्या वतीनं आज दीपूचंद्र दास यांच्या या आत्म्यात चिरशांती लाभो यासाठी भावपूर्ण श्रद्धांजली.
ताज्या व ठळक घडामोडींसाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सर्वात आधी बातमी पाहण्यासाठी बेल आयकॉन या बटनला दाबायला विसरू नका. धन्यवाद.